मी मराठीचे शॉर्ट्स फिल्म बघते छोट्या-छोट्या. त्याच्यामध्ये एक लेटेस्ट शॉर्ट फिल्म बघितली. ती किती छान होती. एक वेगळंच काहीतरी होतं. ते कसं होतं, की एक अ, मुलगा दाखवलाय. अ, ओळखीचेच आहेत सगळे ॲक्टर्स, मला नावं नाही माहिती पण आता सध्या त्यांची.
हं.
आणि तो एक मुलगा दाखवलाय, जो झोपेतून उठून म्हणजे ते गणपतीची सगळी तयारी दाखवली आधीची.
हं.
सगळे गण कसं आरास बनवतायत सगळे मिळून वगैरे. मग गणपती आणायला जातात. छोटं पटपट पटपटच आहे ते.
हं, हं.
आणि गणपती आणायला जातात, गणपती आणतात, मग गणपतीच्या आरत्या आजूबाजूचे लोकं येतात वगैरे आणि मग नंतर गणपती विसर्जन करतात. विसर्जनाच्या दिवशीचं पण छान दाखवलंय. जाऊन विसर्जन करून ते परत येतात. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याची आई आणि त्याची बायको दोघीजणी किचनमध्ये काम करता करता बोलत असतात एकमेकींशी, की त्याला उठव, तो रात्री उशिरा आलाय विसर्जन करून. अ, तर मग बायको म्हणते की झोपू दे, खूप उशीर झालेला. तर त्याची आई म्हणते की नाही, उठव जाऊन त्याला. आणि असं त्याच्यामध्ये ते थोडंसं बोलून मग त्याची आई उठ उठवते जाऊन, की तुला जायचं आहे ना आज, ऑफिस आहे वगैरे काहीतरीसाठी. तो उठतो, उठून डोळे चोळत चोळत बाहेर येतो आणि बाहेर येऊन बघतो तर तो शॉक त्याला बसतो. आणि तो म्हणतो आईला की आपण मी हे काय झालं, ही मूर्ती कशी इथे आली? तर त्याची आई पण बाहेर येते.
हं.
ती ऐश्वर्या नारकर दाखवली आहे. त्याची आई पण बाहेर येते आणि तिला पण दिसते मूर्ती.
हं.
पण ती मूर्ती अशी भग्न अवस्थेतली असते, म्हणजे तिला माती लागली आहे, तर कानाचं थोडंसं निघालंय, सोंडेला माती लागली आहे, फुलं पडली आहेत.
हं. हं.
म्हणजे
हं.
मग त्यांना खूप वाईट वाटतं की हा म्हणतो की ही मूर्ती परत कशी आली? त्याची आई म्हणते की तू काल केलंस ना विसर्जन, तू स्वतःच होतास ना. तर तो तो पण म्हणतो की अरे मी होतो, मी स्वतः माझ्या हाताने मूर्तीला विसर्जित केलेलं आहे, ही कशी इथे आली परत? म्हणून बायको येते त्याची.
हं.
ती पण एकदम सॅड फील होतं तिला, की वाईट वाटतं की अरे अशी कशी मूर्ती ही आली. म्हणून ते आजूबाजूच्या लोकांना सांगतात जाऊन, कारण ह्याला खूपच धक्का बसतो. आजूबाजूच्या लोकांना सांगतात तर आजूबाजूचे लोक येऊन बघतात तर कोणाला दिसत नाही. बाकीचे लोक एक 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 येऊन बघतात तर ते म्हणतात नाही, कुठे कोण आहे. त्याला ते माती आणलेली असते ना परत, त्याची पूजा करायची असते. म्हणून तो म्हणतो की अरे ही मूर्ती कशी आली, कोणालाही दिसत नाही, ह्या तिघांनाही दिसते.
हं.
मग ते आजूबाजूचे लोक म्हणतात की तुमच्या बाप्पाला तुमच्या घरातून जायचं नसेल कदाचित, मग चांगली गोष्ट आहे ना.
हं.
तर मग त्याची आई म्हणते की आम्ही ठेवू, आम्ही कायमचं ठेवू, पण ही अशा भग्न अवस्थेत आलेली आहे ना, माती लागलेली आहे, कान तुटलेला आहे, अशी असं म्हणजे वाईट वाटणार आहे ना की आम्ही ज्याची मनोभावे पूजा केली आहे ती मूर्ती अशी अशा रूपात कशी आम्ही बघू शकतो.
हं.
मग त्याला पण टेन्शन येतं की असं का होतंय की आम्हालाच दिसते, फक्त यालाच दिसते असं पण नाही, त्याच्या आईला पण दिसते, त्याच्या बायकोला पण दिसते. <clears throat> मग सगळे लोक मग काय काय कोणी काय काय सल्ला देतात की परत पूजा करून घ्या, उत्तर पूजा म्हणजे काय काय ते आहे. आणि मग ते सगळे निघून जातात. आणि मग हे लोक विचार करतात की असं का होतंय की आपल्याला मूर्ती पुन्हा इकडे दिसते.
आणि मग अचानक तो अ, तयारी करतो आणि तो निघून जातो. मग त्याची आई पण हाक मारत पाठी जाते, त्याचं नाव काहीतरी आहे. तर तो न बोलता निघून जातो, की त्याची आई फक्त त्याला म्हणते, की "तू नक्की विसर्जन केलं होतंस ना काल?
हं, हं.
तुला आठवतंय ना?" तर तो म्हणतो, की "अरे हो, मी केलं ना, मी स्वतः विसर्जन केलं, असं कसं होईल?" म्हणून तो बघायला जातो, की मी ज्या ठिकाणी विसर्जन केलं होतं. म्हणून तो अ, जातो आणि तो समुद्रकिनारी जातो. तर सगळीकडे त्याला असं दिसतं, की समुद्रकिनाऱ्यावर जे स- गणपतींची हात पडलेले आहेत, सोंड पडलेली आहे आणि काय-काय म्हणजे अ, हात देवाचे सगळे हार जे फु- फुलं वाहिलेली असतात, ते सगळं किनाऱ्यावर आलेले असतात आणि सगळी माणसं त्याची स- उचलून ते नेत असतात. ट्रकच्या ट्रक उभे असतात. त्याच्यात अनेक ट्रक असतात, जे मूर्त्या अशा बाहेर आलेल्या असतात, त्या उचलून-उचलून त्या ट्रक्समध्ये भरून मग त्या त्याचं काय-काय बनवतात ना पुढे. अ, तसे ते ट्रक भरलेले असताना एका ट्रकमध्ये त्याला त्याची मूर्ती दिसते, की अरे आणि मग ती मूर्ती त्याच अवस्थेत असते जशी त्याच्या घरी त्याला दिसते.
हं.
त्यांच्या घरी जी दिसते ती, की तिचं तुटलेलं आहे, ती सोंड अशी झाली आहे वगैरे सगळं त्या अवस्थेमध्ये त्याला दिसतं.
ओह! हं, हं.
तर सगळं ते बघतो तो आणि मग त्याचं अ, मन विषण्ण होतं एकदम. <clears throat> म्हणजे त्याला मग पश्चाताप होतो, की अरे हां, मग कळतं त्याला, की का दिसते अ, अशी म्हणजे त्याला ती मूर्ती दिसते. सगळ्याच मूर्त्यांची अवस्था खराब असते. ते सगळे पाय देत आहेत. अ, आडव्या-तिडव्या पडलेल्या मूर्त्या आहेत. मोठमोठ्या मूर्त्या पुन्हा लाटेने समुद्र किनाऱ्यावर आलेल्या आहेत. आपण फक्त आपण असं म्हणतो, की उत्तर पूजा केली की त्याच्यातलं देवत्व गेलं. असं कसं होईल देवत्व गेलं? आपण त्याचा देव म्हणून केलेली आहे ना पूजा. असं सगळं त्याच्या मनामध्ये विचार येतात सगळे आणि मग नंतर तो पुन्हा घरी जातो आणि मग तो आईला सांगतो, की आपली मूर्ती मला दिसली एका ट्रकमध्ये.
हं.
मग ते तिघंजणं समोर उभे राहतात त्या त्यांना जी मूर्ती दिसते त्याच्या आणि मूर्तीच्या समोर उभं राहून ते अ, प्रॉमिस करतात, की आम्ही याच्यापुढे शाडूची मूर्ती आणू, जी म्हणजे eco friendly ज्या मूर्त्या असतात त्या आम्ही पुन्हा प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आणणार नाही. असा पश्चाताप होतो त्यांना आणि मग ते देवाला प्रॉमिस करतात, की आम्ही तुझं व्यवस्थित विसर्जन होईल असंच करू आणि मग ते संपतं. पण छान आहे ना.
हं.